ओम नमः शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता प्रत्येकाच्याच घरामध्ये शिवपिंड असते किंवा अगदी आपण महाशिवरात्रीला घरामध्ये शिवलिंग देखील आणणार असो. तर आता शिवलिंग घरी आणल्यानंतर आपल्याला काही नियमांचे पालन करणे अत्यंत गरजेचं आहे. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून चुका करत नाही. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, मला उलट त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागले. भगवान भोलेनाथ माझ्यावरती का प्रसन्न झाले नाही किंवा माझी इच्छा पूर्ण का झाली नाही, असे देखील आपण म्हणत असतो. तर आपल्या घरामध्ये देखील शिवलिंग असेल तर आपण देखील काही नियमांचे पालन केले पाहिजे. तसेच कोणत्या चुका करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. आपण नुसते देव आणून देवघरात ठेवतो, पण त्याबद्दल माहिती आपल्याला नसते. मग त्याच्या अभावामुळे आपल्याला घरात या शारीरिक व मानसिक त्रास होण्याची संभावना असते. त्यासाठी आपण देवघर ही योग्य वास्तुशास्त्रानुसार ठेवायला हवे. वास्तुशास्त्रानुसार महादेवाची पिंड कोणत्या दिशेला असावी हे अनेक जणांना माहीत नाही. आपल्याला बऱ्याच ठिकाणी महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये बघायला मिळते, पण महादेवाची पिंड ही तुळशीमध्ये नसावी, देवघरात असावी. कारण तुळशीमध्ये फक्त शालिग्राम असतो. शालिग्राम हा महाविष्णूंचे प्रतीक असतो. शिवलिंग स्वच्छ करताना विशेष काळजी घेतली पाहिजे. भांड्यात शुद्ध पाणी करून त्यात शिवलिंग ठेवा आणि नियमितपणे त्यावर अभिषेक करा. आता आपल्याला घरामध्ये जर शिवलिंग आणायचं असेल, महादेवाची पिंड आणायची असेल तर कोणत्या दिवशी आणावी? तर तुम्ही अगदी कोणत्याही दिवशी महादेवाची पिंड घरी आणली तरी पण चालेल. अगदी महाशिवरात्रीच्या दिवशी आणू शकता किंवा महाशिवरात्रीच्या अगोदरचा काळ हा नंदीपक्ष असतो. मग शिवरात्रीच्या अगोदरचे सात दिवस, शिवरात्रीच्या नंतरचे सात दिवस आणि जो महाशिवरात्रीचा एक दिवस आहे, या पंधरा दिवसांना नंदीपक्ष म्हणतात. कारण की या काळामध्ये शिवतत्व हे हजार पटीने कार्यरत असते. या काळामध्ये जर आपण काही पूजा केल्या, सेवा केल्या तर त्याचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. उलट तुम्ही या काळामध्ये शिवलिंगावरती रोज शुद्ध जलाने अभिषेक करा. अगदी एक तांब्या भरून पाणी अर्पण केलं तरी पण चालेल. घरामध्ये शिवलिंग असेल तर रोज अभिषेक करू शकता किंवा जवळपास कुठेही शिवमंदिर असेल तर तिथे जाऊन अगदी एक तांब्या भरून पाणी भगवान शिवशंकरांना अर्पण केलं तरी पण भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतात. कारण की भगवान शिवशंकर हे खूप भोळे आहे. ते आपल्या सर्व भक्तांच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण करत असतात. उलट तुम्हाला या काळामध्ये रुद्राभिषेक करणे शक्य असेल तर रुद्राभिषेक देखील करू शकता किंवा अगदी शिवलीला अमृतमधील अकरावा अध्याय रोज पठण करणे शक्य असेल तर आवर्जून शिवलीला अमृतमधील अकरावा अध्याय तुम्ही पठण करू शकता.
किंवा शिवलीला अमृतचे पारायण जरी आपण केले तरी पण चालेल. अगदी पठण करणे शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केले तरी पण चालेल. पण या काळामध्ये आपण जी काही पूजा करू, जी काही सेवा करू तर त्या सेवेचे आपल्याला कित्येक पटीने फळ मिळत असते. आपण श्रावण महिन्यामध्ये आणि महाशिवरात्रीला आपण भगवान शिवशंकरांची पूजा सेवा ही आवर्जून केलीच पाहिजे. आता आपल्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर त्यासोबत नंदी हा नसावा असे म्हणतात, कारण की नंदी हा फक्त महादेवाचं जिथे मंदिर असतं तिथेच मंदिराच्या बाहेर आपल्याला नंदी बघायला मिळतो. पण जर आपण घरामध्ये शिवलिंग ठेवत असाल आणि त्याचसोबत जर आपण त्यासमोर जर नंदी ठेवत असाल तर हे साफ चुकीचं आहे. आपल्याकडे असा नंदी असेल तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित केला तरी पण चालेल. अगदी तुळशीसमोर देखील आपण शिवलिंग हे ठेवायचं नाही किंवा घरामध्ये शिवलिंग असेल तर त्यासमोर आपण नंदी हा चुकूनही ठेवायचा नाही. तसेच घरात नेहमी महादेवाची पिंड ठेवावी, फोटो घरात ठेवू नये. आणि जर फोटो ठेवायचा असेलच तर शंकराच्या संपूर्ण कुटुंबाचा फोटो ठेवावा. मग त्यामध्ये गणपती असेल, माता पार्वती असेल तर असा फोटो तुम्ही नक्कीच ठेवू शकता. शिवपरिवाराचा फोटो घरामध्ये असेल तर घरामध्ये सुख शांती समृद्धी येते असे म्हणतात. पण महादेवाचा सिंगल फोटो आपण चुकूनही घरात ठेवायचा नाही. महादेवाचा हा सिंगल फोटो अगदी स्मशानभूमीमध्ये ठेवला जातो असे म्हणतात, त्यामुळे आपण घरामध्ये चुकूनही ठेवायचा नाही. तसेच घरात महादेवाची मूर्ती ठेवली तर ती मोठी जास्त असू नये. अगदी अडीच ते तीन इंच याच्यावरती असणारी पिंड आपल्याला चुकूनही ठेवायची नाही. अगदी छोटीशी पिंड आपण घरामध्ये ठेवायची आहे. उलट आपल्या घरामध्ये जर शिवपिंड असेल, शिवलिंग असेल तर महादेवांचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव राहतो. उलट तुम्ही याला जर रोज अभिषेक केला आणि अभिषेक केलेलं पाणी जर तुम्ही आपल्याच घरामधील एखाद्या झाडाला टाकलं, मग अगदी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही हे पाणी टाकलं, अगदी गुलाबाचं झाड असो किंवा मोगऱ्याचं झाड असो, जास्वंदीचं झाड असो, त्या झाडाला जर तुम्ही हे पाणी अर्पण केलं तर आपल्या घरामध्ये कधीही कुणाचा अकाली मृत्यू होत नाही. त्यामुळे तुम्ही रोज शिवलिंगावरती जे काही पाणी अर्पण करता ते पाणी तुमच्या कुंडीमधील एखाद्या झाडाला आवर्जून रोज टाकायचं आहे. तसेच आपण घरामध्ये जी काही महादेवाची पिंड ठेवणार आहोत त्या पिंडीवरती नाग नसावा. महादेवाची पिंड न्यायप्रिय, लोकप्रिय असते असे सांगितले जाते. तसेच एकापेक्षा अधिक शिवलिंग मंदिरात ठेवू नये असे शिवपुराणात म्हटले आहे. म्हणून जर आपल्या घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग असल्यास त्वरित बाजूला करा. एखाद्या ज्योतिषाचा सल्ला घ्या, एखाद्या मंदिरात नेऊन ठेवा किंवा तुम्ही नदीमध्ये विसर्जित केले तरी पण चालेल. नेहमी महादेवाचा अभिषेक करावा. महादेवाचा अभिषेक हा दुधाने, तुपाने, पाण्याने, मध यांचे मिश्रण करून करायचा. यालाच पंचामृत असे म्हणतात. पंचामृत वाहून झाल्यावर देवाला स्वच्छ कापडाने पुसून देवघरात ठेवा.
महादेवाला पांढरी गणगोळी किंवा अगदी तुम्ही भस्म लावू शकता. देवाला कुंकू गुलाल चढवू नये असे म्हणतात. शिवाय महादेवावर तुम्ही पांढरी अक्षदा देखील वाहू शकतात. आता आपण जे काही पांढरे तांदूळ शिवशंकरांना अर्पण करणार आहोत तर ते तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण की आपण जशा वस्तू अर्पण करत असतो तसेच फळ हे आपल्याला मिळत असते. त्यामुळे कधीही अगदी बेलपत्र तीन पानाचं बेलपत्र नसेल तर ते चुकूनही अर्पण करायचं नाही किंवा अगदी तीन पानं असतील त्याला मध्ये होल असेल, छिद्र असेल तर असंही बेलपत्र आपण महादेवांना चुकूनही अर्पण करू नये. आपण व्यवस्थितच बेलपत्र अर्पण करायचं आहे. तसेच अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. अगदी बेलपत्र हे कधीही शिळं होत नाही. अगदी महादेवाच्या मंदिरात गेला आणि तिथे जर एखादं बेलपत्र अर्पण केलेलं असेल आणि तेच बेलपत्र तुम्ही परत महादेवांना अर्पण केलं तरी पण चालते. मग ते बेलपत्र आपण तिथून उचलायचं आहे, प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर परत तेच बेलपत्र तुम्ही महादेवांना नक्कीच अर्पण करू शकता. यामुळे महादेव हे प्रसन्न होत असतात. तसेच महादेवावर कधीही तुळशीपत्र वाहू नये. तसेच महादेवावर पांढरे फूल जसे की सोनचाफा, धोत्र्याचे फूल, धोत्र्याचे फळ, बेलाचे फळ किंवा गोकर्णीचे फूल वाहू शकतात. खास करून श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान व धोत्र्याचे फळ अर्पण करायला खूप महत्त्व आहे. त्याचसोबत महाशिवरात्रीला देखील तुम्ही अर्पण करू शकता. आता आपण सर्वजण शिवलिंग घरामध्ये ठेवत असतो, तर शिवलिंगाची जी निमुळती बाजू आहे म्हणजेच जिथून जल खाली पडतं तर ती बाजू उत्तर दिशेला असावी. अशा प्रकारे आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंग हे ठेवायचं आहे. शिवलिंगाला गंधलेपन करताना अनामिका, मध्यमा आणि तर्जनीचा एकत्रित वापर करावा. अशी शेवटची तीन बोटं एकत्रित ओढल्याने तयार होणाऱ्या गंधाला त्रिपुंड असे म्हणतात. ते चंदन किंवा भस्माने लावले जाते. देवघरात शिवलिंग नसेल तर रुद्राक्षावरही अभिषेक करता येतो. आता लवकरच महाशिवरात्र येत आहे. आता या महाशिवरात्रीला आपण रुद्राभिषेक जरूर करावा. अगदी मंदिरामध्ये देखील अभिषेक हा केला जातो. मग तुम्ही नंदी पक्षाच्या काळामध्ये देखील शिवमंदिरामध्ये जाऊन तुम्ही रुद्राभिषेक करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन रुद्राभिषेक करणे शक्य नसेल तर घरी जरी रुद्राभिषेक केला तरी पण चालेल. यामुळे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होतं व आपल्या घरामध्ये देखील सुख, शांती, समृद्धी येत असते. महाशिवरात्रीला किंवा श्रावण महिन्यात शिवलिंगावर गाईच्या दुधाने अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होते, ती व्यक्ती रोगमुक्त राहते. त्याचवेळी जर तुम्ही उसाच्या रसाने शिवलिंगाचा अभिषेक केला तर तुम्हाला संपत्ती मिळेल, जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात फायदा मिळू शकेल. मानले जाते की असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात, सर्व मनोकामना पूर्ण करतात. महाशिवरात्रीला शिवलिंगावर मधाने अभिषेक करणे अत्यंत पुण्यवान मानले जाते. शिवलिंगावर मध अर्पण केल्याने एखाद्याचे मन अध्यात्माकडे झुकते व बोलण्यात गोडवा येतो. त्याचवेळी दयाळू आणि परोपकाराची भावना अंतःकरणात जागृत होते. समाजात कीर्ती आणि आदर देखील प्राप्त होतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.